नमस्कार, आज आपण एकदम खमंग खुसखुशीत आणि चविष्ट अशी ज्वारीची चकली कशी करायची ते बघणार आहेत. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बनते. अगदी मोजकंच साहित्य लागतं आणि लहान मुलं असो किंवा वयस्कर किंवा नवशिके कोणीही बनवली तरी बिघडणार नाही अशी परफेक्ट चकली कशी बनवायची ते आज बघणार आहोत. हे बघा, अगदी खुसखुशीत आहे, तेलकट नाही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ज्वारीची असल्यामुळं अगदी चविष्टसुद्धा आहे. तर चकली बनवण्यासाठी इथं मी 3 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे 250 mlचा जो कप असतो त्या कपाने मी इथं 3 कप पीठ घेतलेलं आहे. आता एक वाटीनं जर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. 2 टीस्पून मी इथं ओवा घातलेला आहे आणि मोठे 2 टेबलस्पून पांढरे तीळ घातलेले आहेत. त्यानंतर अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ. आता इथं लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथं 3 टेबलस्पून लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करायचं. तर आपण ज्या कपाने पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच कपाने पाणीसुद्धा मोजून घ्यायचं. तर 3 कप पीठ घेतलेलं होतं म्हणून मी इथं 3 कप पाणी घेतलेलं आहे. आता इथं जर तुम्ही 1 कपाचं माप घेणार असाल तर 1 कप पीठ असेल तर 1 कप पाणी घ्यायचं. त्यानंतर 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. हे सुद्धा मी एका कपास 1 टेबलस्पून या प्रमाणात घेतलेलं आहे. आता 3 टेबलस्पून तेल घालून झाल्यानंतर पाणी अगदी छान उकळून घ्यायचं. पाण्याला खळखळून उकळी आली की गॅस बंद करायचा आणि आपण जे पीठ इथं मिक्स करून ठेवलेलं होतं ते या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. गुठळ्या वगैरे झाला तरी काही हरकत नाही, नंतर आपण ते चांगलं मळूनच घेणार आहोत. फक्त पाण्यामध्ये हे चांगलं वैरायचं, पण गॅस मी इथं बंद केलेला आहे. पीठ चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. सर्व पिठाला पाणी व्यवस्थित लागलं पाहिजे आणि त्याच्यानंतर याच्यावर झाकण झाकून एक 10 मिनटं हे पीठ असं झाकून ठेवायचं, म्हणजे पाण्याच्या वाफेवर ते चांगलं वाफवलं जातं. आता एक 10 मिनिटानंतर जे पीठ आहे ते थोडंसं कोमट झालेलं आहे. आता आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. अजूनसुद्धा गरमच आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर हे अगदी छान असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला हाताला चटके बसू शकतात, पण थोडंसं थंड झाल्यानंतर मळून घेतलं तरी काहीच हरकत नाही. आता इथं तुम्ही बघू शकता मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे, पण वरून मला कोणतंही पाणी वापरायची गरज पडली नाही. जर तुम्हाला थोडंसं कोरडं वगैरे वाटलं तर एखादा चमचा तुम्ही पाणी वापरू शकता, पण तशी गरज पडणार नाही. पीठ चांगलं वाफलून घेतल्यामुळे छान मऊसर झालेलं आहे आणि अगदी छान व्यवस्थित मळून घ्यायचं. जितकं पीठ छान मळाल तितकं चकल्या छान येतील. जर पीठ चांगलं मळलं गेलं नाही तर चकल्या तुटतात. तर हे बघा, अशा प्रकारे मी पीठ इथं मळून घेतलेलं आहे. आता याच्यात चकल्या पाडूया.
एक मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि साच्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, चकलीचा जो साचा असतो त्याला, आणि पीठ त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आणि चकल्या पाडायच्या. आता चकल्या पाडताना अगदी जवळजवळ अशा पाडून घ्यायच्या आणि तुम्हाला ज्या साईजमध्ये हव्या आहेत त्या साईजच्या चकल्या पाडून घ्यायच्या. तर चकल्या पाडताना महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे ज्या आपण चकलीची जी दोन्ही टोकं असतात म्हणजे आतलं आणि बाहेरचं ते अगदी छान व्यवस्थित चिटकून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये चकली सुटत नाही. आणि दुसरं म्हणजे आपण जेव्हा तेलामध्ये टाकतो त्यावेळी एखाद्या उलतानावर घेऊन ते आत सोडायचं, म्हणजे त्याचा शेपसुद्धा बदलत नाही. आणि दुसरं म्हणजे पीठ अगदी छान मळलेलं आहे, त्याच्यामुळे छान काटे आलेले आहेत. तर हे बघा, आता थोडंसं पीठ टाकून बघितले, तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरच चकल्या तळून घ्यायच्या. गॅस जर खूप मोठा ठेवला, तेल खूप गरम असेल तर चकल्या पटकन भाजल्या जातात, पण आतून त्या कच्च्या राहतात आणि एक दिवसानंतर किंवा तळल्यानंतर संध्याकाळी वगैरे चकल्या मऊ पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं मध्यम फ्लेमवरच चांगल्या चकल्या खमंग अशा तळून घ्यायच्या. तर सुरुवातीला चकली टाकल्यानंतर तिला अजिबात हलवायची नाही आहे, एक अर्धा मिनिट अशीच ठेवायची आणि ती थोडीशी कठीण झाली की मग दुसरी बाजू त्याची पलटायची. हे बघा, चकली अगदी छान आलेली आहे आणि मेन म्हणजे तेलामध्ये सुटत नाही, याचा अर्थ जे आपलं तेलाचं प्रमाण आहे ते योग्य आहे. तेलाचं प्रमाण जास्त झालं तरीसुद्धा चकली तेलामध्ये विरघळते. आता दोन्ही साईडला खमंग अशी चकली भाजून घेऊया. आता चकली पूर्णपणे भाजून झाली की यावर जे बुडबुडे आहेत ते पूर्णपणे कमी होतात, त्यावर आपली चकली भाजलेली आहे असं समजायचं. अगदी सारखी सारखी सुद्धा चकली पलटायची नाही आहे, 1 ते 2 वेळा पलटून खमंग अशा चकल्या भाजून घ्यायच्या. हे बघा, चकलीचे बुडबुडे तेलाचे पूर्णपणे कमी झाले आहेत, ह्याचा अर्थ आपल्या चकल्या चांगल्या तळलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता कलर, टेक्स्चर आणि अगदी छान काटे आलेले आहेत, कुठेही तुटल्या नाहीत. अशाच प्रकारे दुसऱ्यासुद्धा चकल्या आपण तळून घेऊया. तर हे बघा, सर्व चकल्या मी इथं तळून घेतलेल्या आहेत. अगदी खूप छान असा कलर आलेला आहे, छान काटेदार चकली बनलेली आहे, कुठंही तुटलेली नाही आहे, तेलामध्ये विरघळलेली नाही आहे आणि अगदी खुसखुशीत आहे. तर तुम्हाला मी तोडून दाखवते. तर हे बघा, एकदम क्रिस्पी झालेली आहे आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता हाताला अजिबात तेल नाही आहे, म्हणजे चकली आपली तेलकटसुद्धा नाही आहे. तर अशी ही 10 ते